नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं हक्काचं चॅनल Mazi Sheti Maza Shivarमध्ये. तर मंडळी, वातावरणातील बदल, जनुकीय बदल म्हणजे जीन्समध्ये होणारे चेंजेस व आळवणी, फवारणी, रासायनिक खतांचे अतिरिक्त डोस, जादा खताची मात्रा यामुळे सलग दुसऱ्या वर्षी आज ऊसामध्ये पुन्हा एकदा म्युटेशन आढळून आलेले आहे. माझ्या हातात ज्या ऊसाच्या कांड्या आहेत त्यांना प्रत्येकी दोन दोन डोळे आहेत, म्हणजे एक अर्थाने डबल जॅकपॉटच लागलेला आहे. आपण काल जो व्हिडिओ अपलोड केलेला होता त्यामध्ये एकही डोळा नसलेला वांझोटा ऊस मिळाला होता, तर आज दोन दोन डोळे असलेले ऊस मिळालेले आहेत. निसर्ग एक अर्थाने सूचना करत आहे, पण ती सूचना लक्षात घेऊन माती व पाणी परीक्षण करूनच आपल्या शेतातील खत, टॉनिक, औषधांची मात्रा ठरवावी मित्रांनो, जेणेकरून तुम्ही खिशाला परवडेल असे उत्पादन घेऊ शकाल. हा डबल डोळ्याचा ऊस आपण एका वेगळ्या ठिकाणी लावणार आहोत, त्यातून पुढील वर्षी कशा प्रकारचा ऊस येतो ते पाहणार आहोत. या ऊसाचे अपडेट वेळोवेळी माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतीलच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना पण सबस्क्राईब करायला सांगा. काही शंका, प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. व्हिडिओ भरपूर शेअर करा. शेतात काम करणाऱ्या प्रत्येक शेतकरी बंधूपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. धन्यवाद मित्रांनो, लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सोबत राहा Mazi Sheti Maza Shivar बरोबर. धन्यवाद.